तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरीच पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. अतिशय सॉफ्ट हे पनीर बनतं आणि हे पनीर बनवण्यासाठी फक्त दोनच गोष्टी लागतात. बाजारात मिळणारं सिंथेटिक पनीर खाण्यापेक्षा घरी बनवलेलं पनीर कधीही चांगलं. चला तर मग रेसिपी बघूयात. तर पनीर बनवण्यासाठी मी ते फुल क्रीम मिल्क घेतलं एक लिटर. फुल क्रीम मिल्क घेतलं तर छेना जास्त निघेल, त्यामुळे पनीरही थोडंसं जास्त बनेल. तर इथे दूध फोडण्यासाठी आपल्याला विनेगर पाहिजे, तुम्ही हवं तर लिंबाचा रसही वापरू शकता. दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे, पण दूध फोडण्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे विनेगर घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकून ते डायल्यूट करून घेणार आहे. तर तुम्ही लिंबाचा रस घेणार असाल तर तेही तुम्हाला डायल्यूटच करून घ्यायचं आहे. दूध उकळलं की गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि इथे साईडला आपल्याला ही तयारी करून ठेवायची आहे. एक कॉटनचा कपडा, चाळणी आणि खाली एखादं भांडे ठेवायचं. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर साधारणतः पाच मिनिटं थांबायचं आणि त्यानंतर विनेगर हळूहळू करून ॲड करायचं. जर तुम्ही खूप गरम दुधात विनेगर ॲड केलं तर पनीर हार्ड बनेल. तर एक लिटर दुधाला फोडण्यासाठी दोन चमचे विनेगर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. हळूहळू करून आता यातून छेना जो आहे तो सेपरेट होईल आणि जे वे मिल्क आहे ते तुम्ही कणिक मळायला किंवा सूप बनवण्यासाठी वापरू शकता. अतिशय हेल्दी आहे, ते टाकून नका देऊ. आता जे हे सगळा छेना आहे ते आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण विनेगरमुळे थोडीशी आंबट अशी चव त्याला लागते. थंड पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आता पनीरला आपल्याला याच कॉटनच्या कपड्यामध्ये व्यवस्थित फोल्ड करून दोन ते तीन तास त्यावर काहीतरी जड वेट ठेवायचं. पनीर व्यवस्थित सेट होईल आणि त्याला शेप पण चांगला येईल. तर एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही हे ठेवू शकता ज्यामध्ये एक्स्ट्रा पाणी आहे ते हळूहळू निघून जाईल वेट ठेवल्यामुळे. आता यावर किती वेट ठेवायचं त्याची सुद्धा एक ट्रिक आहे. म्हणजे जेवढं आपण आधी दूध घेतलं होतं एक लिटर, त्याचं जेवढं वेट होतं तेवढंच वेट सेट होण्यासाठी या पनीरवर ठेवतात आणि वेट ठेवल्यामुळे एक्स्ट्रा जे काही पनीरमध्ये पाणी असेल ते निघून जाईल. तर इथे मी डाळ भिजू घातली होती, ते होतं वजनदार, त्यामुळे मी तेच ठेवलं यावरती. तुम्हाला जेव्हा केव्हा पनीर बनवायचं असेल त्या दिवशी सकाळी सकाळी किंवा आदल्या दिवशी तुम्ही पनीर बनवून ठेवू शकता. तीन ते चार तासानंतर बघा पनीर व्यवस्थित सेट झालंय. आता याला आपण कट करून घेऊया. अतिशय सॉफ्ट असं पनीर बनलं होतं. जे रिअल पनीर असतं ते अतिशय सॉफ्ट असतं आणि भाजी बनवण्याच्या आधी जेव्हा आपण पनीर फ्राय करायला घेतो तेव्हा तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल त्यामधून थोडंसं असं ग्रीनिश कलरचं पाणी येतं, जे की वे मिल्क असतं. हेच रिअल पनीरचं म्हणजे एक घरी ओळखण्याची ही एक पद्धत आहे. आता कमर्शियल लेवलवर जेव्हा पनीर बनवतात तेव्हा पनीर बनल्यानंतर हे कट करण्याच्या आधी ते पाण्यात ठेवतात. पाण्यात ठेवल्याने जवळपास शंभर ग्रामच्या वजनाचा डिफरन्स येतो. तुम्हाला पण लगेचच भाजी बनवायची नसेल तर तुम्ही हे अख्खं पाण्यामध्ये ठेवू शकता. तीन ते चार दिवस हे फ्रीजमध्ये राहतं, पण अधूनमधून पाणी चेंज करायचं. कट केल्यावरही तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. तर बाहेरचं सिंथेटिक पनीर तुमच्या घरच्यांना, मुलांना देण्यापेक्षा तुम्ही घरीच बनवा. बघितलं तुम्ही किती सोपी रेसिपी आहे आणि अतिशय सॉफ्ट आणि परफेक्ट बनवून तयार आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.